Hey guys, good morning. तर सध्या माझं सगळं आवरलेलं आहे आणि मी जाणार आहे सिटीमध्ये. तर कशासाठी तर ते तुम्हाला नेक्स्ट कळेलच. एक workshop join करायचं आहे, तर ते कोणतं workshop आहे वगैरे काय हे तुम्हाला नेक्स्ट कळेलच. सो मी चाललेले आहे सिटीत. सो ॲक्च्युली आज एक स्टुडंट होती, तिचं मला क्लासेस घ्यायचे होते, बट मला workshopला join करायचं होतं. सो मग ते पॉसिबल झालेलं नाही आहे. सो मी चाललेली आहे आता workshopला. आता पटकन जेवण करते आणि त्यांचा 11चा काहीतरी टायमिंग आहे. सो पटकन, आणि त्यात आज बाहेर जायचे तर लेट उठली, <laughs> त्याच्यामुळे पूर्ण गडबड झालेली आहे आवरायची वगैरे. So let's go.
Actually घरातून निघायला उशीर झाला, त्यात हे पुण्यातलं ट्रॅफिक आणि काम वगैरे करायचं, प्लस आज उशीर झाला उठायला, सगळीच आज गडबड गोंधळ होऊन गेली. ज्या दिवशी लवकर कुठे जायचं असेल त्या दिवशी नेमकंच असं काहीतरी होतं. सो जाऊ द्यात, मी वेळेवरती पोहोचले, थोडंसं लेट झालं, पण मी आता सांगते तुम्हाला की मी कुठे आली आहे, कशासाठी आली आहे. तर मी रेझिन आर्टचं workshop join केलेलं आहे, जे की मला लहानपणापासून आर्ट आवडतं, पेंटिंग आवडतं, खूप साऱ्या अशा गोष्टी आवडतात. त्याच्यामुळे मी हे workshop join केलं. म्हटलं चला नवीन काहीतरी शिकायला भेटेल आणि नवीन नवीन गोष्टी शिकायला मला फार आवडतात. सो त्यांनी क्लास सुरू केला. पहिलं थेरी सेक्शन होती बऱ्याच वेळ, त्याच्यानंतर भरपूर गोष्टींचं नॉलेज, मटेरियल नॉलेज वगैरे ह्या दिल्यानंतर आमचं हे प्रॅक्टिकल सुरू झालं. आणि मी इकडे ओशियन कलर चॉईस केले होते पेंटिंगसाठी, ह्या क्लॉकसाठी. हे तुम्हाला उद्या दिसेल किंवा घरी गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवेल. सो आपला ब्लॉग हा एंडपर्यंत बघा.
काहीच क्लास झालेला आहे, 5, 5:15 झालेत आता. आणि हे मी पेंटिंग जे क्लॉक बनवलं आहे ते घेतलं आहे. सो आता चालली आहे, पण त्याच्या आधी म्हटलं चहा घ्यावं कुठेतरी आणि मग ओला बुक करते डायरेक्ट. सो आता मी चहासाठी इथे हॉटेल पाहते पण मला सापडत नाही आहे. सो चेक, इथे आहे एक कॅन्टीन. सो मला असं वाटतं तिथे चहा घ्यावं, बसण्यासाठी जागा नाही आहे पण. हां, इकडे एक आहे उपहारगृह पुणेकर. ठीक आहे, तिथे चहा घेते आणि मग डायरेक्ट कॅब बुक करते. चलो. ट्रॅफिक. ओला बुक केली आता डायरेक्ट घरी.
अरे कसे पुढे आणणार? गाड्या कशा आलं तुला पुढे आलं.
हाय गाईज, सो कालचा ब्लॉग मी तिथेच हे केला, स्टॉप केला आणि आज स्टार्ट करते. आज आहे संडे. Because of घरी आल्यानंतर माझी कॅपॅसिटीच राहिली नाही, कारण की मी ऑटो केली होती तुम्हाला माहिती आहे, आणि घरी येईपर्यंत टाईम गेला आणि खूप गार हवा लागली की काय झालं, आल्यानंतर मला अशी कणकणी भरून आली आणि प्लस थंडी वाजून पण आली. त्याच्यामुळे मला काय रिप्लाय देणं किंवा ब्लॉग बनवणं काय पॉसिबल झालं नाही, कारण माझी त्यांची तशी कंडिशन नव्हते. आणि तिथं मी थोडी मिसळ खाल्लेली, सो घरी आल्यानंतर गोळी वगैरे घेतली आणि झोपून घेतलं. सो मग म्हटलं आज कंटिन्यू करावं. तर आता आवरलेलं वगैरे आहे. संडे म्हटलं की आमच्याकडे बिर्याणीचा बेत असतो माहिती आहे. सो बिर्याणी वगैरे खाल्ली, बिर्याणी बनवलेली मस्त. आणि आता मला ते तुम्हाला रेझिन आर्ट कसं झालेलं आहे ते मी तुम्हाला दाखवते. चलो, मला जस्ट आता परत कॉल आले होते, त्याच्यामुळे मी कॉल अटेंड केले आणि इन्स्टाला पण मला रिप्लाय द्यावे लागतात, कारण खूप जण इन्क्वायरी करतात, सो त्याच्यात टाईम जातो भरपूर. तर मी फायनली तुम्हाला रेझिन आर्ट दाखवते. हे बघा किती छान दिसतंय, कलर किती फ्रेश वाटतोय आणि खूप छान आणि किती ग्लॉसी अँड शायनी वाटतंय. हे बघा, ॲक्च्युली आता मला ह्याच्यावरती हे करायचंय, क्लॉकचे वगैरे ते नंबरिंग करायचं आहे, प्लस मागून सेल वगैरे ह्या सगळ्या गोष्टी त्याला अटॅच करायचेत. तर ती मी आता करेलच. पण आता हे सुकलेलं वगैरे आहे, याला 24 आवर्स लागतात सुकायला. सो मला खूप आवडलेलं आहे आणि त्याच्यावरती थोडेसे डस्टसारखं झालेलं आहे, ते आता घरी आणल्यामुळे की काय कळलं नाही. आणि बॉक्समध्ये जे आणलेलं तर तुम्ही पाहू शकता बॉक्स, हे बघा. येताना ते ॲक्च्युली येताना ऑटोमध्ये आले, पण तरी पण ते त्या बॉक्समध्ये सांडलं आणि थोडीशी डिझाईन चेंज झाली, नाही तर खूप छान झालं होतं. सो अजूनही ते खूप सुंदर दिसते. कसं वाटतंय मला नक्की कमेंटमध्ये सांगा. माझं फर्स्ट रेझिन आर्ट आहे आणि याच्यानंतर पण मी खूप छान छान काय काय बनवणार आहे, सो तुम्हाला ते दिसेलच. कसं वाटतंय? क्लास झाल्यानंतर मी त्यांच्याकडून मटेरियल, हे मी सो सो म्हणते ना, तर मला ह्याच्यावरती पण कमेंट्स येत आहेत की तू खूप सो सो म्हणते, हे इग्नोर कर. तर थोडीशी काय म्हणतात त्याला, आपल्या जिभेला वळण लागलेलं असतं, तर थोडेसे काही वर्ड असतात की ते निघून जातात पटकन. तर मी तर थोडंसं मी हे करेल, प्रयत्न करेल, पण थोडंसं सवय हे होईपर्यंत जरा वेळ लागेल. तर मी काही प्रोडक्ट त्यांच्याकडून घेतले, कारण त्यांनी प्रोडक्ट पण बाय करण्यासाठी ठेवलेले. तर ॲक्च्युली मला त्याच्या रेंज वगैरे काहीही माहीत नव्हतं. म्हटलं मी नंतर पुण्यामध्ये इन्क्वायरी करेलच, पण म्हटलं काही गोष्टी मला प्रॅक्टिससाठी किंवा काही बनवायचे आहेत तर त्याच्यासाठी म्हटलं होऊन जाईल. आता संक्रांत पण येते त्याच्यामुळे.
सो मग आता मी ते परत मी सो म्हटले, चलो मी तुम्हाला दाखवते.
हे बघा, हे मी एक त्यांच्याकडून मोल्ड घेतलं. त्याच्यानंतर ही एक पावडर ड्राय करण्यासाठी आणि हे कलर्स वगैरे आणि हे रेझिन घेतलेलं हार्डनर हे, आणि हे छोटंसं किचनसाठी वगैरे घेतले. ह्याच्यावरती मी वर्क केल्यानंतर पहा खूप छान वाटेल. आणि त्याच्यानंतर हे एक प्रायमर टाईप घेतलेलं आहे आणि हे पूजा थाळी बनवण्यासाठी हे छोट्याशा अशा बाउल्स घेतलेल्या आहेत. अजून त्याच्यातूनच हे असं घेतलेलं आहे.
सो ॲक्च्युली आता परत मी सो म्हटले, जाईल जाईल जाईल, मी प्रयत्न करते. तर अशा काही मी थोड्याशा फार त्यांच्याकडून गोष्टी आणल्यात. तर चला आता बघूयात, मी त्या क्लॉकला थोडंसं हे लावते, त्याला स्टिक करून घेते आणि त्याची बॅक साईडची मशीन वगैरे पण लावते. ती पण दिली आहे त्यांनी. कुठे ठेवली आहे बरं मी? दिलेलं आहे त्यांनी रोमन आणि प्लस हे घड्याळाचं बॅक साईडचं मशीन. सो आता मी त्याला ते अटॅच करते आणि प्रॉपर पूर्ण झाल्यानंतर दाखवते तुम्हाला. टन स्टे कंटिन्यू. गाईज, आता मी त्याला लावलेले आहेत, तुम्हाला दाखवते काटे घड्याळाला. हे बघा, अजून सेल टाकायचे, चालू होईल, पण मी सगळे नाही लावले because of इथे लावायला जागाच नव्हती. मग म्हटलं ठीक आहे, मग चार कोपऱ्यांना चार असे लावावेत, असे लावलेले आहेत. सो कसं वाटतंय हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा.
कसं वाटतंय हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. तर <laughs> चला भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चलो बाय, स्टे ट्यून. कसं वाटलं घड्याळ, कसं वाटलं हे नक्की मला कमेंट्स करा. बाय.